गुड मॉर्निंग गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तुम्हालाही माहिती आहे श्रावण महिना चालू आहे. श्रावण महिन्यामध्ये आपण खूप वेगवेगळ्या भाज्या करतात, भाज्या करतो, कधी कडधान्य करतो, कधी पालेभाज्या करतो. हां, आता घरामध्ये जर घरातल्यांनी जर समजा कोणी विचारलं, हे आज जेवायला काय करणार आहेस गं तू, तर किंवा मुलं आपल्याला विचारतात की मम्मी तू काय करणार आहेस आज जेवायला, मग आपण बोलतो की मी आज पालेभाजी करणार आहे, डाळ भात आणि मेथीची भाजी. तर मेथीची भाजी हा शब्द जरी ऐकला ना तरी घरामध्ये सगळ्यांची तोंड वाकडी तिकडी होतात. का वाकडी तिकडी होतात? कारण ते मेथीची भाजी ही केल्यानंतर ना कडू लागते, थोडा कडवटपणा असतो, ती कडू लागते आणि त्याच्यामुळे सगळेजण ती मेथीची भाजी खायचा खूप कंटाळा करतात. इवन मेथीच्या भाजीचं नाव जरी ऐकलं तरी ते तोंड वाकडी तिकडी करतात. सो आज आपण मेथीची भाजीच करणार आहोत, पण मी तुम्हाला मेथीची भाजी कशी करायची हे मी तुम्हाला दाखवणार आहे आणि मी तुम्हाला अशी मेथीची भाजी करून दाखवणार आहे की म्हणजे घरामध्ये सगळेजण बोटं चाटून पुसून ही मेथीची भाजी खातील आणि मेथीची भाजी अजिबात कडू लागणार नाही याची गॅरंटी माझी. तर आता आपण पटापट सुरुवात करूया मेथीची भाजी करायला. आणि ही जी मेथीची भाजी आहे ना तर ही अजिबात कडू लागत नाही आणि इवन घरातले तुम्हाला सांगतील, ए मम्मी पुन्हा करशील का गं मेथीची भाजी, खूप छान झाले गं मम्मी, अशीच भाजी करत जायचं नेक्स्ट टाईम तू भजी जेव्हा नेक्स्ट टाईम तू जेव्हा भाजी करशील ना मम्मी तेव्हा तू अशीच भाजी करा मम्मी, खूप छान झाले गं मम्मी. आणि आपण अशीच भाजी करणार आहोत. मेथीची भाजी अजिबात कडू लागणार नाही, घरातले सगळेजण बोटं चाटून पुसून खातील, उलट तुम्हाला सांगतील मम्मी याच्यापुढे मेथीची भाजी आम्हाला टिफिनला द्यायचा. तर चला आधी सुरुवात करूया पटापट मेथीची भाजी करायला. मेथीची भाजी करण्यासाठी इथे मी एक जुडी मेथी घेतलेली आहे. आता ही जी मेथी आहे तर आपल्याला ही मेथीची जुडी छान मस्त अशी निवडून घ्यायची आहे. तर इथे ही मी मेथीची जुडी निवडून घेतलेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, ही जी मेथी आहे तर ही मेथी आपल्याला दोन ते तीन पाण्यामध्ये स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे आणि मग धुतल्यानंतर आपल्याला एकदम बारीक ही जी मेथीची पानं आहेत ते एकदम बारीक आपल्याला चिरून घ्यायची आहेत.
तर तुम्ही आता इथे बघू शकतात मी गॅस ऑन केलेला आहे, त्यावरती मी फ्राय पॅन ठेवलेला आहे. आता आपल्याला शेंगदाण्याचा कूट करायचा आहे. तर त्यासाठी आपल्याला हे जे शेंगदाणे आहेत तर हे शेंगदाणे आपल्याला काय करायचे आहेत, भाजून घ्यायचे आहेत. तर अगदी मंद गॅसवरती छान मस्त असे शेंगदाणे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे भाजून ते थंड करून त्याचा आपल्याला कूट करून घ्यायचा आहे. आणि कूट करताना काळजी घ्या की आपल्याला एकदम पावडर अजिबात करायची नाही, तर अगदी हरट भरट असं आपल्याला शेंगदाण्याचं कूट करायचं आहे. आता इथे आपण एक मेथीची जुडी घेतलेली आहे, तर मी त्यानुसार तीन कांदे, तीन टोमॅटो, पाच ते सहा मिरच्या आणि पंधरा ते सोळा अशा मी लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. मेथीची भाजी करताना कांदा, टोमॅटो आणि लसूण याचा खूप सारा वापर करा, कारण सांगू का, कारण जो मेथीमधला जो खा आपला जो कडूपणा असतो तो निघून जातो. आणि आपण शेंगदाण्याचा कूट ॲड करणार आहोत त्यांनीसुद्धा म्हणजे कांदा, टोमॅटो, लसूण आणि दाण्यांचा कूट या ज्या गोष्टी आहेत ना, या चार गोष्टींमुळे ना मेथीमधला करवटपणा निघून जातो. इथे मी मेथी बारीक चिरून घेतलेली आहे, त्यानंतर कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, टोमॅटोसुद्धा बारीक चिरून घेतलेला आहे आणि इथे मी दाण्यांचा कूटसुद्धा अगदी हरट भरट करून घेतलेला आहे. आणि मी इथे लसूण आणि मिरची छान मस्त असे बारीक कट करून घेतलेलं आहे. तुम्ही लसूण टेचूनसुद्धा ॲड करू शकता तुमच्या आवडीनुसार. तर इथे मी कढई घेतलेली आहे, गॅस ऑन केलेला आहे, कढई गरम करून घ्यायची आहे. त्यामध्ये आपल्याला दोन पळी भरून ऑइल ॲड करायचं आहे. ऑइल गरम झालं की त्यामध्ये आपल्याला जिरं, राई ॲड करायचे आहे. त्यानंतर इथे आपण बारीक चिरलेला कांदा ॲड करणार आहोत. बारीक चिरलेला कांदा ॲड केल्यानंतर इथे आपल्याला लसूण आणि मिरची, बारीक चिरलेली लसूण आणि मिरची ॲड करायचं आहे. त्यानंतर इथे आपल्याला मीठ ॲड करायचं आहे. तर इथे मी फक्त अर्धा चमचा मीठ ॲड केलेला आहे. त्यानंतर इथे अर्धा चमचा इथे आपल्याला हळद ॲड करायची आहे. आणि मी मीठ का कमी ॲड केलेलं आहे, कारण तुम्हाला एवढं सांगेल की मेथीची भाजी <clears throat> मेथीची भाजी शिजल्यानंतर थोडंसं ना कर आपला खारटपणा मेथीच्या भाजीमध्ये असतो, म्हणून थोडं मीठ कमी करा. जर तुम्हाला वाटलंच ना की अरे मेथीच्या भाजीमध्ये मीठ कमी आहे तर तुम्ही वरतून थोडं ॲड करू शकतात. आता काय करायचं, हे छान मस्त फ्राय करून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून अगदी पाच मिनटं वाफ काढून घ्यायची आहे. पाच मिनटानंतर झाकण काढून घ्यायचं आहे. आता आपण जी मेथी चिरून घेतली होती ती ॲड करायची आहे. आणि कसं ना, आता इथे माझ्याकडे कढई लहान आहे, तर मी काय केलेलं आहे माहिती आहे का, ही जी चिरलेली जी मेथीची पानं आहेत तर मी ती अर्धी ॲड केलेत आणि अर्धी ॲड केल्यानंतर छान व्यवस्थित मी व्यवस्थित कढईमध्ये फ्राय करून घेतलेली आहेत. आणि तेलामध्ये ना ही जी मे बारीक चिरलेली जी पानं आहेत ना ती तेलामध्ये मऊ होतात. तुम्ही बघू शकता आता ती पानं छान मस्त मऊ झालेली आहे आणि कढईमध्ये बऱ्यापैकी जागा झालेली आहे. तर मी आता जी उरलेली जी पानं आहे तर मी ती अशा पद्धतीने कढईमध्ये ॲड केलेली आहे. आता छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि छान मस्त फ्राय करून घ्यायचं आहे. आता फ्राय करून झाल्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, तुम्ही बघू शकतात की जेव्हा आपण कढईमध्ये मेथी बारीक चिरलेली मेथी ॲड केली होती, पूर्ण कढई भरली होती आणि जेव्हा तेलामध्ये छान मस्त फ्राय करून घेतल्यानंतर पूर्ण ती मेथीची म्हणजे चिरलेली पानं एकदम मऊ झाली. आता काय करायचं आहे, दाण्यांचा कूट आहे ना तो अशा पद्धतीने पसरवून ॲड करायचा आहे आणि हा जो टोमॅटो आहे ना टोमॅटो पण छान मस्त असा पसरून ॲड करायचा आहे. आणि काय करायचं आहे, झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवून आपल्याला अगदी सात सात मिनटं पाच ते सात मिनटं वाफ काढून घ्यायची आहे आणि छान मस्त मंद गॅसवरती. आणि एवढं सांगेल, मेथीची भाजी करताना गॅस बारीक ठेवा, मंद गॅसवरतीच करा. मंद गॅसवरती मेथीची भाजी खूप छान होते आणि ती कढईला लागत नाही. आता तुम्ही बघू शकता अगदी सात मिनटं झालेले आहेत, मी झाकण काढून घेतलेलं आहे. आता काय करायचं आहे, आता हे सगळं एकत्र करायचं आहे, छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर पुन्हा झाकण ठेव ठेवायचं आहे आणि अगदी पाच मिनटं वाफ काढून घ्यायची आहे. आता तुम्ही बघू शकता पाच मिनटं झालेली आहेत, मी वाफ काढून घेतलेली आहे. गॅस बंद करायचा आहे आणि इथे आपली ही मेथीची जी भाजी आहे ती तयार झालेली आहे. आणि ही जी मेथीची भाजी आहे ती चवीला तर एकच नंबर लागते, तुम्ही नक्की ट्राय करून पहा.
आपली मेथीची भाजी तयार झालेली आहे, तुम्ही बघितलंच असेल. तर मी इथे एका एका मेथीच्या जोडीसाठी मी तीन कांदे, तीन टोमॅटो, त्यानंतर दहा ते पंधरा लसूण पाकळ्या घेतल्या होत्या आणि आपण पाच ते सहा मिरच्या घेतल्या होत्या. तर मी तुम्हाला एवढं सांगेल की मेथीची भाजी कडू का लागत नाही. कधी कधी आपण एकदम तव्यावरती झटपट अशा पद्धतीने मेथीची भाजी करतो, मिरची आणि लसणावरती आपण करतो तेव्हा ती कडू लागते. तेवढंच सांगेल की <clears throat> मेथीची भाजी का कडू लागत नाही, कारण आपण त्याच्यामध्ये खूप सारा कांदा ॲड केलेला आहे. कांदा, टोमॅटो आणि आपण त्याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट ॲड केलेला आहे. तर मेथीची भाजी का कडू लागत नाही, तर कांदा, टोमॅटो आणि जो शेंगदाण्याचा कूट आहे तर त्याच्यामुळे ना मेथीची भाजी अजिबात कडू लागत नाही आणि छान मस्त अशी चव येऊन जाते मेथीच्या भाजीला. आणि इथे तुम्ही एका मेथीच्या जोडीसाठी तुम्ही मी तर तीन कांदे घेतले, तुम्ही तीनपेक्षा जास्तही कांदे घेऊ शकता. तेवढं सांगेल की ना कांदा टोमॅटो, लसूण आणि खूप सारं लसूण घ्या, लसूण आणि शेंगदाण्याचं कूट. या चार गोष्टींमुळे मेथीची भाजी मेथीच्या भाजीला खूप छान असं चव येऊन जाते, कडवटपणा पूर्णपणे निघून जातो. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने ही मेथीची भाजी नक्की ट्राय करा. खूप छान सुंदर म्हणजे खूपच छान लागते आणि अगदी पंधरा मिनिटामध्ये ही मेथीची भाजी होते. हां, निवडायला थोडा उशीर लागतो एवढं सांगेल. आणि ही जी मेथीची भाजी आहे तुम्ही तांदळाच्या भाकरीबरोबर, चपातीबरोबर खाऊ शकता, इवन डाळ भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता. डाळ भाताबरोबर तर अप्रतिमच लागते. किंवा तुम्ही आपण जे घावणे काढतो ना, तुम्ही घावण्यांबरोबर सुद्धा ही मेथीची भाजी खाऊ शकतात. गावाला आहे ना मेथीची भाजी ना करतात, तर मेथीची भाजी ही घावण्यांबरोबर किंवा भाकरींबरोबर खाल्ली जाते. तर श्रावण महिना चालू आहे आणि तुम्ही सुद्धा छान मस्त श्रावणा श्रावण महिन्यामध्ये छान मस्त डाळ भाताबरोबर अशी मेथीची भाजी नक्की ट्राय करा. आणि मी तुम्हाला पुन्हा पुन्हा सांगेल, जर तुम्ही अशा पद्धतीने जर मेथीची भाजी केली तर घरातले सगळेजण मेथीची भाजी आवडीने खातील, इवन बोटं चाटून पुसून खातील आणि इवन तुम्हाला सांगतील सुद्धा, मम्मी पुन्हा करशील का गं मेथीची भाजी असं. सो ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर गाईज तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझा चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, तुम्ही तुमची काळजी घ्या, बाय बाय.